तेराव्याच्या दिवशी आपण गेलेल्या जीवात्म्याच्या नावानं तेरा लोकांना जीव घालतो. लक्ष देऊन ऐका बरं, का घातले जातात काय हे सगळ्याच लोकांना ज्ञात असतं असं नाही. आमच्या वाडवडिलांनी केलं म्हणून आज आम्ही करणार आहे. पण तेराव्याच्या दिवशी तेरा लोक का जीव घातले जातात? कारण तेराव्याच्या दिवशी आपला जो गेलेला जीवात्मा आहे त्याचा प्रवास खरं तर सुरू झालेला असतो. पण प्रवास हा बारा महिन्याचा असतो. तीनशे पासष्ट दिवसामध्ये बारा महिने येतात. पण मग हे तेरा लोक जीव घातली याचं कारण असं आहे, घातल्या जातं याचं कारण असं आहे, इथं जर आपण तेरा लोक जीव घातले तर बारा महिने आपल्या जीवात्म्यांना भोजन वरती भेटत असतं. मग तुम्ही म्हणताल ताई बाराच महिने येतात, मग तेरा लोकांचा अट्टहास का? जर यदा कदाचित एखादा अधिक मास आला तर त्याही अधिक मासामध्ये आपल्या जीवात्म्यांना उपवाशी राहावं लागू नये यासाठी तेरा लोक जीव घालण्याचं शास्त्र आहे. बरं, तेराव्याच्या दिवशी आपण ब्राह्मणाला छत्री, काठी, सतरंजी, पाण्याची केळीची मटकी असं दान करतो, करतो का नाही? तुम्ही सगळे संन्याशी तर नाही ना माझ्या पुढं बसलेले? मग हो नाही काहीतरी बोलत चला. कथा कीर्तनाला बसलं ना नुसतं टुळूटुळू पाहू नका, होकारार्थी नकारार्थी बोललं पाहिजे. नाही तर कधी कधी असे लोक भेटतात ना, ते बिचारे हसतही नाही, बोलतही नाही, डोलतही नाही आणि ते गेले का तेही कळत नाही. पण तुम्ही तरी तसं करू नका, किंवा फक्त अर्धा तासभर. तेराव्याच्या दिवशी हे दान केल्या जातं. का बरं करतात माहिती का? कारण वरती प्रवासामध्ये लागणार हे साहित्य, इथं अन्नदान खरं तर त्या ठिकाणी आपण दान करतो शेव तेराव्याच्या दिवशी, ते अन्नदानही फार महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर केळी दान करतो, सतरंजी दान करतो, पाण्याची केळीची मटकी दान करतो, कारण आपल्या जीवात्म्याला त्या ठिकाणी प्रवासामध्ये भेटत असतं. एक वैतरणी नावाची नदी, आयुष्यामध्ये जर आपण कधी गौमाता दान केली असेल तर तेराव्याच्या दिवशी गौमाता दान नाही केली तरी चालते, पण आयुष्यात जर कधी आपण गौमाता दानच केली नसेल तर मग मात्र तेराव्याच्या दिवशी आपल्याला ब्राह्मणाला ती दान करावी लागते. कारण वैतरणी नावाची नदी गौमातेच्या सहाय्यतेशिवाय त्या ठिकाणी आपण पार करू शकत नाही आणि म्हणून तेराव्याच्या दिवशी हाही विधी आहे. त्याच्यानंतर केलं जातं ते मासिक श्राद्ध. एक महिन्याला आपण गेलेल्या व्यक्तीच्या नावाने एका व्यक्तीला जीव घालतो, तो कुठपर्यंत? वर्षी श्राद्धाच्या या दिवसापर्यंत. आणि वर्षी श्राद्धाच्या दिवशी विधिवत पूजन करून पाण्यामध्ये ज्यावेळेला शेवटचा नैवेद्य सोडला जातो त्यावेळेला जीवाचा परिवाराचा संबंध संपलेला असतो. तेव्हा खरं तर त्या जीवात्म्याला पाप पुण्यानुसार देहधारणा होणार आहे आणि म्हणून हे पुण्य आतापासूनच त्या जीवात्म्यासाठी समर्जन करावं. देवाला नेहमी प्रार्थना करावी, देवा आमच्या गेलेल्या जीवात्म्यांना योग्य गती दे, उंच गती दे. ही फक्त प्रार्थना आपण वर्षभर करायची असते. विठ्ठल विठ्ठल.
कधी कधी लोक यालाही मान्यता देत नाही. शंकर महाराज लोक सहजपणे बोलून, तुम्ही काय कीर्तनकार लोकांनी धंदे मांडले, दहावा करा, श्राद्ध करा, कीर्तन करा, आता गेले ते गेले, इथं केल्यावर त्यांना कुठं भेटणार आहे.
हॅलो.
पण तुम्ही सगळे संसारिक मंडळी आहात आणि व्यवहाराचं परिपूर्णतः ज्ञान तुम्हाला आहे. मी एक प्रश्न करते तुम्हाला, तुमची मुलं जर अमेरिकेला असेल, पुण्याला असेल, मुंबईला असेल, शिक्षण घेत असताना जर तुमच्या लेकरांना पैशाची गरज भासली, तुम्हाला फोन केला जातो, बाबा आता सध्या माझ्याकडे पैसे नाही. पैसे डोळ्याला आपल्याला इथं दिसतात, पण ज्यावेळेला प्रोसेस परिपूर्ण झालेली असते साहेबांची, त्यावेळेला आपल्या पोरांच्या खात्यावरती मात्र पैसे जमा झालेले असतात. अगदी तसंच आहे, आज आपण या ठिकाणी हे क्रियाकर्म करतो, पण निश्चितपणाने याचं पुण्य आपल्या जीवात्म्यांना प्राप्त झालेलं असतं. विठाला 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 विठाला. याचं पुण्य आपल्या जीवात्म्यांना प्राप्त झालेले, पण लोक कधी कधी याला मान्यता देत नाही. असं केल्याने तसं होतं का? पण जर आपण इथं जर योग्य ज्ञानदान केलं नाही, दानधर्म केला नाही, त्यांच्या निमित्तानं अन्नदान केलं नाही, तर आपले गेलेले जीवात्मे ते आपल्यावरती नाराज होतात. आणि नाराज झाल्यानंतर करतात काय? की आहा कटा त्याचे करीती पितर, हो आहा कटा त्याचे, हो करीती पितर पितर
अहंकार त्याचे करीती पितर,
श्री राधे,
अहंकार त्याचे करीती पितर,
हो आहा कटा त्याचे करीती पितर, हो आहा कटा त्याचे त्याचे करीती पितर, हो
अहंकार त्याचे करीती पितर, अहंकार त्याचे करीती पितर.
वंशी दुराचार, हो वंशी दुराचार पुत्र झाला पुत्र झाला, आहा कटा त्याचे, हो करीती पितर, हो आहा कटा त्याचे त्याचे करीती.
आ वंशी दुराचार पुत्र झाला, वंशी दुराचार पुत्र झाला, अहंकार त्याचे करीती पितर,
आहा कटा
अहंकार त्याचे करीती पितर,
करीती पितर करीती
करीती पितर.
आहा कटा त्याचे करीती पितर हो वंशी दुराचार हो वंशी दुराचार पुत्र झाला झाला आहा कटा त्याचे करीती पितर. आहा कटा त्याचे करीती पितर वंशी दुराचार पुत्र झाला. ते शाप देतात बरं पाठीमागच्या लोकांना, ऐका. आणि जर आपण विधिवत त्या ठिकाणी दानधर्म केला, त्यांच्या निमित्तानं सत्कर्म करत राहिलो तर मग मात्र ते आपल्याला आशीर्वाद देतात. तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती कल्याण इच्छिती,
कल्याण इच्छिती तया कुळा, कल्याण इच्छिती तया कुळा. आ तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती, कल्याण इच्छिती तया कुळा, कल्याण इच्छिती तया कुळा. तुका म्हणे पितृ आशीर्वाद, कल्याण इच्छिती तया कुळा, कल्याण इच्छिती तया कुळा.
कल्याण इच्छिती तया कुळा, पण तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती, ते आपल्याला आशीर्वाद देतात. पण ज्या ज्या कुळाला खरं तर पितरांचा शाप प्राप्त झाला, ऐका बरं, त्या घरामध्ये सुख शांती नांदत नाही, आलेला पैसा टिकत नाही, घरातल्या लोकांचा मेळ नाही, घरात अन्न गोड लागत नाही. मग अशी लोक वैतागले की ब्राह्मण बुवाकडे जातात. बुवाजी आमच्या घरी सगळं काही हो, सुख शांती नांदत नाही, पैसा टिकत नाही, संतान होत नाही, घरातल्या लोकांचा मेळ नाही. मग ब्राह्मण बुवा त्यांना सांगत असतात, अहो तुमच्या घराला ना पितृदोष आहे, हा पितृदोष घालवण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल तुम्हाला माहिती नाही का? तुम्ही बोला ना, काय नाशिकला जाऊन हा नारायण नागबली करावं लागेल.
नागबली नागबली नागबली.
मला असं वाटतं तिकडं जाऊन नारायण नागबली करण्यापेक्षा इथं कर्तृत्व केलं तर वावगं ठरणार नाही बरं. आणि म्हणून गेलेल्या जीवात्म्यासाठी हे विधी जे आहे अत्यंत महत्त्वाचे आहे, म्हणून याला कानामागं टाकू नये. लोक सहज म्हणतात काय आता गेले ते गेले. कधी कधी लोकांचे आम्हाला फोन असतात, अहो आरतीताई आमच्या आजीचं दहावा होता, श्राद्ध होतं.
कीर्तन करायचं होतं, किती घेता सुपारी? म्हणलं सुपाऱ्या बिपाऱ्या नाही पण मानधन घेऊ. हां बरं किती होईल? आपण जर म्हणलं कीर्तनाचे एवढे होतील, मग ताई एक करा साधं प्रवचन करू आपण, प्रवचनाचे किती होईल? अहो म्हणलं यायचं ते यायचं, बोलायचं ते बोलावं लागतं, असं कीर्तनाचं प्रवचनाचं कमी जादा काय होणार नाही, जेवढे होईल कीर्तनाचे तेवढेच प्रवचन. मग ते पुढचा शब्द वापरायचा. आता कसं आहे ताई, उग करायचं म्हणून करायचं, म्हणलं मग करूच नका. तुमची परिस्थिती गरिबीची असेल तसे सगळे काही मंडळी उपलब्ध आहे, परंतु गेलेल्या जीवात्म्यासाठी हा दानधर्म मनातून असतो बरं. आणि म्हणून आजचा हा जो विधी आहे हा दशक्रिया विधी, ही सेवा आमच्या भरत माऊलींकडून माझ्यासारख्या अल्पज्ञानी पामराच्या वाटीला सुपूर्त झाली. प्रभू परमात्मा ज्याप्रमाणे बुद्धी देईल त्याप्रमाणे निश्चितच या अभंगावरती बोलण्याचा मी प्रयत्न करेल. आज सर्वच आपण दशक्रिया विधीच्या निमित्तानं उपस्थित आहे. मी तुमच्याकडून वेळ अजिबात जास्त घेणार नाही, अगदी कमी वेळेमध्ये चांगलं चिंतन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न माझा असणार आहे. पण सगळे मंडळी तुम्ही शांततेनं खाली बसून घेतलं तर मला बरं वाटेल. तसं मी तर पावसाला सुद्धा धन्यवाद देईल, कारण बरेच बाहेर बसणारे मंडळी आम्ही या या म्हणतो तरी येत नाही, पण पावसानं तुम्हाला सगळ्याला आतमध्येच पाठवून दिलं बरं का, त्यामुळे त्याला सुद्धा धन्यवादच द्यायला. बसा बसा दादा बाबा काका, जिथं जागा असेल तिथं बसू, फक्त उभं राहू नका. मला दडपण येतं असं वाटतं तुम्हाला घाई आहे की काय संपवावं काय लवकरच कीर्तन. बसा बसा बरं, जागा असेल तिथं बसून घ्या लवकर लवकर. विठाला विठाला बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, श्री संत सावता महाराज की. विठ्ठल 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 विठ्ठल. अभंग जो निवडला तो जगद्गुरु तुकोबारायांचा आहे आणि अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय अतिशय सुंदर विषय प्रतिपादन करतात. महाराज सांगतात आम्ही जन्माला आलो, जन्माला आल्यानंतर आम्ही साधना केली, अट्टहास केला, पण ती साधना तो अट्टहास करून आम्हाला काय साध्य प्राप्त झालं याचं स्पष्ट वर्णन या अभंगामध्ये करतात. मानवी जीवन जगत असताना आपण त्या ठिकाणी फरक स्पष्ट करा असे प्रश्न बघत आलो. आपल्याला तीन प्रकारचे लोक आहे, एक स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ. पाताळ लोकाचा मी फारसा विस्तार करणार नाही, पण स्वर्गलोक आणि मृत्यूलोक या दोनही वर्गामध्ये जर फरक स्पष्ट करायचं ठरलं तर स्वर्गलोक त्याला म्हणावं की जिथं देवता राहतात आणि मृत्यूलोक त्याला म्हणावं की जिथं तुमच्या आमच्यासारखे सर्वसामान्य जीवात्मे राहतात. पण स्वर्गात आणि मृत्यूलोकात मात्र फरक आहे. स्वर्गात देवता जरी राहतात, मृत्यूलोकात मात्र मानवजीव जरी राहतो, पण या मृत्यूलोकाचं एक नियमच असा आहे, इथं तुम्ही आम्ही आल्यावर जातो यात नवल नाही, पण इथं देव जरी अवताराला आला तर देवाला सुद्धा की येथ उरो नाही आले अवतार, येथ उरो नाही आले अवतार, हो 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 जीव किती हे थौरो नाही आले अवतार, हे थौरो नाही आले अवतार. इथं देव जरी आला तर देवाला जावं लागतं, हा मृत्यू लोकाचा नियम आहे. मग इथं आजपर्यंत कोण कोण गेलं की आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला,
आजा मेला पंजा मेला
मेला पंजा मेला बाप मसना गे.
हो आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला, हो
आजा मेला पंजा मेला बाप मस.
मेला पंजा मेला बाप मसना गेला.
हो देखत देखत नातू देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला, आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला, आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला.
आ देखत देखत ना तू पंतु तोही तैसा झाला. देखत देखत ना तू पंतु तोही तैसा झाला.
तो पंतो तो ही पैसा
देखत देखत ना तू पंतु तोही तैसा झाला.
श्री राधे.
आजा मेला पंजा मेला बाप बसना गेला. आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला.
आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला, देखत देखत नातू पंतू. आतापर्यंत इथं अनेक जण गेले.